तर मित्रांनो, तुम्हाला आपण आज चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. आता हे जे आहेत हे सिल्लोड तालुक्याकडचे व्यापारी आहेत, त्यांचे तुम्हाला दावणीचे आपण गाय वगैरे दाखवतोय. गाय वगैरे बघा मित्रांनो तुम्ही. कितने गाय मदरशीर भाई आज?
हाँ, 10 गई है.
10 गाय है क्या?
हाँ, ये जनी भी है, रात को चीक पे अभी है.
अभी जो कितना दूध है इसका? ये रात को एक चिक पे है क्या? रात को जनी है, चिक पे है अभी.
रात को जनी चीक पे.
तर बघा मित्रांनो, आता ही जी गाय आहे ही आहे चिकावरची, रात्री जनलेली गाय बघा तुम्ही. हे बघा, हे बघा मित्रांनो, गाय रात्री जनलेली गाय. कैसी चलेगी भैया दूध को ये?
10-10 चली है टाइम.
एक टाइम को 10-10 लीटर चलेगी.
हाँ, बहुत खलवासरी है.
पोट खाली वासरी. तर बघा मित्रांनो, पोटाखाली कालवड वासरी दिलेली आहे. गाय वगैरे बघा तुम्ही. तर बघा मित्रांनो, गाईची क्वालिटी वगैरे बघा तुम्ही. नेहमी भाऊंकडे गाय अवेलेबल असतात.
एक जने वाली होता है.
ये भी जनेल है. इसको कितना है भैया दूध?
इसको 8-8 डेरी अभी.
अभी 8-8 दे रही क्या? तर बघा मित्रांनो, आता ही गाय बघा, हिला 8-8 लिटर दूध चालू आहे. हिची पण गाईची क्वालिटी वगैरे, कास वगैरे बघा, सड पण बघा तुम्ही, एक सारखे सड आहे. हे बघा, ये कैसी चलेगी दूध को?
ये 10-10 चली है अभी, दूसरे दिन इसको जनने को.
दूसरे दिन जनने को है, बरोबर. क्या भाव है भैया इसका?
इसके 75 बोलने हैं, 100 दिन कम ज़्यादा हो जाएगा.
75 बोलने के, सौदे में कम ज़्यादा हो जाएगा. तर मित्रांनो, 75 सांगायची, व्यवहारामध्ये कमी.
11 के लीटर तो हुई है.
ऐसा आहे क्या? आता बघा मित्रांनो, गाईचं कास वगैरे बघा तुम्ही, बरोबर. नेहमी दर मंगळवार शनिवारी त्यांच्या इथं गाई असतात. बाजाराच्या दिवशी घरी त्यांच्या गाई खरेदी विक्री चालू असते. हे गाभण आहे का बाकी?
गाभन है.
हे गाभण आहे.
हाँ, इसको 3-4 दिन बाकी है अभी.
असं आहे का? एक मिनिट थांबा. आणि वो जनेल आहे का?
वो अभी जनी, अभी खाली है.
वो जनेल आहे, असं आहे का?
हाँ,
इनका क्या भाव आहे?
उसके 75 बोलने के, इसके 55 बोलने के.
बरोबर. तर मित्रांनो बघा, गायींची तुम्हाला आपण किंमत वगैरे सांगितलेली. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असल्यास संपर्क करून घ्या. भैया, अपना नंबर बोलो.
7385307458.
गाव तुम्हाला?
अंधारी, तालुका सिल्लोड.
अंधारी, सिल्लोड तालुका, तालुका सिल्लोड. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण गायची किंमत वगैरे सांगितलेली आहे. कोणाने लिहिली का?
हाँ, मामन लिए.
बरोबर. कुठले आहे तुम्ही?
सडगाव.
सडगावचे आहे का?
हा, लळिंग पॉईंट 15 किलोमीटर आहे.
कुठं आलं? लडिंगपासून 15 किलोमीटर, धुळे जिल्हा.
धुळं जिल्हा. हा, 52,000.
काय भावाने घेतली गाय? 52,000ला घेतलेली आहे. तर बघा मित्रांनो, ही गाय जी आहे, व्यवहार झालेला आहे, 52,000ला घेतलेली. काय नाव तुमचं?
शांताराम नामदेव पाटील, सडगाव.
सडगावचे का तुम्ही? हो, चालेल बरं.
तर बघा मित्रांनो, गाय वगैरे बघा. या गाईचा व्यवहार झालेला आहे 52,000मध्ये. बाबांनी गाय घेतलेली आहे. सडगावचे राहणार आहेत. तर बघा मित्रांनो, इकडं पण काही व्यापाऱ्यांच्या गाई आहे. आता या ज्या आहेत या गाभण गाई आहे, यांची पण तुम्हाला आपण थोडी माहिती देणार आहोत, किमती वगैरे काय आहे. आता त्यांचा व्यापार आहे, व्यापारच्या हिशोबाने ते किमती वगैरे सांगत असतात. दोनों गाभण आहे की शेठ?
हाँ, दोनों गाभन है.
अरे वा.
हाँ, दोनों भी गाभन, ये गाभन है, ये गाभन है.
तर बघा मित्रांनो, दोघी गाई गाभण आहे. दोनों गाभण है. क्या भाव है शेठ इनका?
ये 10-10 पिली हुई है, वो 12-12 पिली हुई है.
ये 10-10 पीली और 12-12 पीली.
हाँ, 12-12 पिली.
क्या भाव है इनका?
बस देने के हिसाब से 85 के भाव से देते हैं.
85 के भाव से है क्या? तर बघा मित्रांनो, 85,000चा भाव आहे या गाईंचा. 10-10 कम जादा हो जाएगा.
कम ज़्यादा हो जाएंगे.
बरोबर. गाई बघा मित्रांनो तुम्ही. कितने दापे से?
ये दूसरे से है, वो भी दूसरे से.
दूसरे दूसरे में दोनों 10-10 पीली है.
हाँ, दूसरे दूसरे. हाँ, ये 10-10, वो 12-12 पिली.
एक 12 पिली, एक 10 पिली है क्या? बरोबर, एकदम चीज आहे.
चीज भी एकदम.
तर बघा मित्रांनो, गाई बघा तुम्ही. आता इकडची जी गाय आहे मित्रांनो, या गाईला कुठेही टेन्शन नाही, मोकळी फिरणारी गाय आहे. पायचा खूर वगैरे बघून घ्या तुम्ही लागल्यास. जाड कातडाची गाय आहे. अशा गाई मित्रांनो आजारी पण कमी पडतात. कधी अशा गाई खरेदी करायच्या तुम्ही. आपण जास्त HFमध्ये जर आपण गाई खरेदी केली ना, त्या आपल्याकडं आजारी वगैरे पडण्याची शक्यता असते. तर त्यापेक्षा अशा मिक्समध्ये थोडंसं खरेदी करत जा. आजारींचं यांचं प्रमाण कमी असतं. हे बघा, हे गाई बघा तुम्ही, हे पण गाभण आहेत. बाकीच्या काही काही जनलेले आहे. नेहमी त्यांच्याकडे गाई असतात. हमेशा गाय रहती भाई अपने पास?
हमेशा कंटिन्यू हफ्ते को दावन है अपने यहाँ पर.
ऐसा है क्या? और अपने गाँव भी बेचती?
हाँ, हफ्ते हफ्ते को 10 गाय आती है अपने यहाँ पर.
हफ्ते को 10 गाय आती क्या?
हाँ, टॉप के गाय मिलेंगे आपको, गारंटेड.
बरोबर, गारंटेड गाय मिलेंगे ना?
सकलान कुरैशी.
हमेशा गाय रहती अपने पास, गारंटी की गाय मिले?
हमेशा गारंटेड लगे, कोई अड़चन नहीं.
ऐसा है क्या?
हाँ.
बरोबर. हे पुरी दावण आपली वाली आहे क्या? बरोबर. तर बघा मित्रांनो, ही पूर्ण जी दावण आहे, पूर्ण दावण त्यांची आहे. तुम्हाला आपण गायींची किमती वगैरे सांगितलेली आहे. आता इथं काय प्रत्येक गायची आता तुम्हाला सांगता येणार नाही. आता कसं आहे, त्यांचा व्यापार आहे, त्या हिशोबाने ते किमती वगैरे सांगत असतात. गायींचा जो व्यवहार असतो 40 तर 50 किंवा 60च्या दरम्यानच इथं व्यवहार वगैरे होतो. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल संपर्क वगैरे करून घ्या. आता पुढं काही व्यापाऱ्यांच्या गाई आहे त्या पण आपण तुम्हाला दाखवतो.
बैल बिल गाडी येईल सीधे.
हे बघा मित्रांनो, हे पण व्यापाऱ्यांच्याच गाई आहेत.
आता आपण आज तुम्हाला स्पेशल व्यापाऱ्यांच्या गाई दाखवलेलं आहे. आता याचं कारण असं आहे, आता प्रत्येक शेतकरी काय आपल्याला किंमत वगैरे काहींची सांगत नाही और नंबर पण सांगत नाही.
आए इधर सर. देखिए, चार दांत बछड़ी.
हे चारच बछडी का भैया?
दूसरे से. देखो सेठ, पहले बच्चे, चार दांत, चार दांत, पहले रोए अभी.
चार दात आहे क्या? जवानी दिवानी.
10 दिन बाकी है उसको अभी.
10 दिन बाकी आहे क्या?
हाँ.
तर बघा मित्रांनो, फक्त चार दात आहे गाई बघा तुम्ही.
देखो, बहुत गरीब है, चार दांत बच्चा. नंबर बछड़ी.
अरे वो एकदम बहुत कम मांग रहे, खरीदी को भी नहीं मांग रहे हो.
पहले में है का भैया? पहले में क्या?
हाँ, पहला रोज चार दांत, 10 दिन बाकी है, हाँ.
पहिला रू चार दात, 10 दिन बाकी. क्या कीमत है भैया इसकी?
हाँ, 75,000.
75,000.
85 नहीं बोलने की, बोलने का 80, 80, 85, 90, पण देने के 75.
75,000. ऐस 75,000. तर गाय बघा मित्रांनो, 75,000 रुपये गायची किंमत आहे.
एक नंबर क्वालिटी है. ये दूसरे में. इसके पास 61,000.
इसके 61,000.
हाँ, बस 61.
तर बघा मित्रांनो, याची 61,000.
बोलने को 70, 75 है, 61 को देने की.
हां हां
दूसरे वेत की.
दुसरे बेत की. कैसी चालेगी भैया दूध कोई?
8-9 चलेंगे एक टाइम में.
एक टाइम का 8-9 लिटर.
आओ.
तर बघा मित्रांनो, 8-9 लिटर चालणार आहे दुधाला. आता कसं आहे, आपल्याला जशी किंमत वगैरे किंवा दूध वगैरे व्यापारी सांगतात ते तुम्हाला मी रिपीट करून सांगत असतो. खेचो खेचो खेचो. तर बघा मित्रांनो, पूर्ण दावण त्यांची. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असल्यास संपर्क करायला विसरू नका. तुम्हाला नंबर बोलो.
9022326253, वसीम पटेल अंधारी.
वसीम पटेल अंधारी. तर बघा मित्रांनो, वसीम पटेल अंधारी यांचे तुम्हाला आपण गाई दाखवलेली आहे. गाई खरेदी करायची असल्यास संपर्क करायला विसरू नका. हे बघा दावण पूर्ण तुम्हाला आपण दावण दाखवलेली आहे.
ये देखो, बड़ी का काटता है रुको.
हा, एक बडी गाय काढो.
बाला वाली. ये तीसरे वेत की.
तिसरे में के?
तीसरे वेत की.
तर बघा मित्रांनो, ही तिसरा वेताला आहे, मोठी गाय आहे. गाभण आहे का भैया?
हाँ, गाभन, 10 दिन बाकी है इसको.
गाभण आहे, गाभण. 10 दिन बाकी है.
हाँ, ये 11-12 तो हुई एक टाइम में.
कैसी चलेगी दूध कोई गाय? एक टाइम को गाय 11-12 धोई हुई है.
हाँ, तीसरे वेत में अभी.
अभी दूसरे में क्या भाव बोला इसका?
तीसरा तीसरा वेत.
कीमत कितना बोला इसका?
85,000.
85 बोलने की, कम ज़्यादा हो जाएगा.
हाँ, सौदे में कम ज्यादा हो जाएंगे. हाँ,
तर बघा मित्रांनो, 85 सांगायला आहे, व्यवहारात का याच्यामध्ये आहे का?
HF का HF.
बरोबर.
देखो, गाय का शिरा तोरा देखो जरा, गाय के दूध की गाय हो.
तर बघा मित्रांनो, आपण तुम्हाला किमती वगैरे सांगितलेली आहे. आता त्यांच्या हिशोबाने ते किमती सांगत असतात. तुम्हाला जर खरेदी करायचं असल्यास आपण नंबर दिलेला आहे. आता त्यांची वस्तू आहे मित्रांनो, ते किती किंमत सांगतील आपल्याला योग्य वाटले त्या किमतीमध्ये मागून तुम्ही खरेदी करू शकता.
गाय पहा, गायची क्वालिटी पहा जरा. गाय लय बेकार जागा लागेल. उधर से.